chav poonamchya hat achi या रेसिपी चॅनलमध्ये पुन्हा अगदी मी मनापासून सगळ्यांचं स्वागत करते. तर आजची आपली रेसिपी आहे झणझणीत Kolambi Masala. तर अशी ही कोळंबी मसाल्याची रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा वेगळ्या पद्धतीने. मस्त चाटून पुसून सगळेजण खातील, लहान मुलं देखील मस्त आवडीने खातील. तर सर्वात प्रथम आपण आता रेसिपीकडे वळूया. तर मी कोळंबी व्यवस्थित साफ करून धुवून वगैरे घेतलेली दोन ते तीन पाण्याने. आता आपल्याला याला मॅरिनेट करण्यासाठी ह्यामध्ये एक चम्मच हळद आणि एक चम्मच चवीनुसार मीठ ह्यामध्ये आपल्याला टाकून मिक्स करून घ्यायचं आहे. आणि हे मॅरिनेट करण्यासाठी आपल्याला कमीत कमी अर्धा तास तरी ठेवून द्यायचं. तर मी झाकण ठेवून याला मॅरिनेट करण्यासाठी ठेवून देते. दुसऱ्या साईडला आपल्याला वाटण करण्यासाठी एका फ्राय पॅनमध्ये तेल टाकून फ्राय पॅन गरम झाल्याच्या नंतर मी दोन लांब असे कांदे चिरून घेतलेले, ते आपल्याला व्यवस्थित लाल गोल्डन रंग येईपर्यंत परतून घ्यायचे. कांदा मस्तपैकी लाल गोल्डन कलरचा झालेला आहे. आता ह्यामध्ये दोन टोमॅटो लांब लांब जाडसर चिरून ह्यामध्ये ते देखील व्यवस्थित परतून घ्यायचे. टोमॅटो देखील परतून झाल्याच्या नंतर थोडीशी मी कोथिंबीर चिरून ह्यामध्ये ती देखील परतवून घेतली आहे आणि दोन ते तीन हिरव्या मिरच्या तिखट ह्यामध्ये टाकून ह्या देखील व्यवस्थित परतवून घ्यायचं आहे. आपला वाटण करण्यासाठी मसाला रेडी झालेला आहे. आता आपण एका ताटामध्ये थंड करायला ठेवून घेऊया. थंड झाल्याच्या नंतर मिक्सर जारमध्ये टाकून ह्याला याची चांगली बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. वाटण रेडी झालेले आहे. दुसऱ्या साईडला एका बाउलमध्ये मी थोडंसं पाणी घेऊन त्यामध्ये चिंच भिजत टाकून ठेवलेली आहे दहा ते पंधरा मिनटं. तुम्ही चिंचेच्या जागी कोकम देखील तुम्हाला जसं आंबटसर ज्या वस्तू पाहिजे असतील ते तुम्ही भिजत टाकून एका साईडला ठेवून द्यायचं आहे. कोकम किंवा चिंचेचा वापर करू शकता. तर मी को चिंच व्यवस्थित भिजवून ठेवली आहे. तर आता आपल्याला रेसिपीसाठी व्यवस्थित फोडणीसाठी वळूया. तर एकदम खास टीप आहे, पूर्ण रेसिपी बघा. मस्त झणझणीत आपली Kolambi Masala recipe रे रेडी होणार आहे. तर एका फ्राय पॅनमध्ये मी तेल टाकून पहिला कोळंबी व्यवस्थित तेलामध्ये फ्राय करून घेणार आहे.
दोन चार मिनटं आपल्याला मस्तपैकी तेलामध्ये याला फ्राय करून घ्यायचं आहे. तेल अगोदर व्यवस्थित गरम करून घ्यायचं आहे, जेणेकरून कोळंबी फ्राय पॅनला चिपकली जाईल. म्हणून व्यवस्थित तेल गरम झाल्याच्या नंतर मस्त त्या कुरकुरीत शिजल्या जातात. एका ताटात सर्व कोळंबी काढून घेतली आहे. त्याच तेलामध्ये आता आपण रेसिपी तयार करणार आहोत. तर एका तमालपत्र्याची दोन पानं करून त्यामध्ये टाकून घेतली, काही खडा मसाला टाकून घेतला, एक चम्मच जिरा. हे मस्तपैकी खडा मसाला तेलामध्ये अगोदर सुगंध येईपर्यंत फ्राय करून घेतलं आहे. त्यानंतर आपण जे वाटण केलेलं आहे ते ह्यामध्ये वाटण ॲड करून मस्तपैकी याला देखील शिजवून घ्यायचं आहे. तर वाटण देखील तेल सुटेपर्यंत मस्तपैकी फ्राय झालेलं आहे. आता यामध्ये आपल्याला काही मसाले टाकून घ्यायचे. थोडीशी हळद टाकून घेतली, कारण की मॅरिनेट करताना आपण हळदीचा वापर केलेला आहे. तुमच्या तिखटनुसार लाल तिखट मसाला टाकून घ्यायचा आहे, धने जिरा पावडर. हे सर्व मसाले व्यवस्थित मिक्स करून घ्यायचेत आपल्याला. त्यानंतर तेल सुटल्याच्या नंतर मसाल्याला जे आपण चिंच भिजत ठेवलेली ती यामध्ये ॲड करून घ्यायची आहे आणि ती देखील मसाल्यांमध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. हीच तर आहे आपली खास टीप, जेणेकरून मसाला Kolambi Masala हा आंबट तिखट असा भन्नाट होईल. तुम्ही नक्की ट्राय करा आणि माझी रेसिपी कशी वाटली ही मला नक्की कमेंट्समध्ये तुम्ही कळवा. त्यानंतर मसाले मस्तपैकी शिजलेले आहेत, तुम्ही बघू शकता मसाल्याचा रंग असा भन्नाट आणि चव त्याची टेस्ट पण खाल्ल्याच्या नंतर अशी भन्नाट येईल, असा मस्त शिजलेला आहे. त्यानंतर जे आपण कोळंबी ठेवलेली साईडला ती ह्यामध्ये ॲड करून याला मिक्स करून घ्यायचं आहे. नंतरला जेवढं तुम्हाला कोलंबी मसाल्यामध्ये पाणी पाहिजे असेल तुम्ही सुकी देखील ठेवू शकता, पाण्याचा वापर नाही केला तरी चालेल. मी थोडासाच एक वाटी पाण्याचा वापर केला आहे. मस्तपैकी दोन चार मिनटं याला आपल्याला शिजवून घ्यायचे आहे आणि तुम्ही बघू शकता की तेलाची तरी एवढी भारी आहे तर Kolambi Masala किती भारी झाला असेल. तर मी मस्तपैकी असा Kolambi Masala Recipe तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. वरून थोडासा गरम मसाल्याचा एक चम्मच टाकून घेतलेला आहे, जेणेकरून त्याचा टेस्ट आणि सुगंध भन्नाट येईल. आणि थोडंसं शेवटी चव घेऊन अगोदर बघून मग शेवटी मी मीठ ॲड करून घेतलेलं आहे, कारण की आपण मॅरिनेट करताना मीठ देखील ॲड करून घेतलेलं आहे, म्हणून शेवटी मीठ याला याच्यावरती थोडंसं ॲड करून घेतलं आहे. आणि त्यानंतर बारीक कोथिंबीर चिरून यावरती टाकून व्यवस्थित आपला रेसिपीचा हा Kolambi Masala रेसिपी तयार झालेला आहे. आणि कसा वाटतोय हा रेसिपी मला नक्की कमेंट्समध्ये कळवा. ही रेसिपी तुम्ही भात, भाकरी, चपाती ह्यासोबत खाऊ शकता. मस्त अशी झणझणीत आहे, बघूनच एवढी छान वाटते तर खाल्ल्यावरती किती मस्त टेस्ट लागेल. तर नक्की बनवा आणि तुमची रेसिपी देखील कशी झाली ही मला नक्की कमेंट्समध्ये कळवा. तर भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि नक्की कमेंट्समध्ये कळवा. आणि thank you so much माझी पूर्ण रेसिपी तुम्ही बघितल्याबद्दल धन्यवाद.